नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? दर शुक्रवारी आपण भेटतो एका नवीन कवितेसह. आजही घेऊन आली आहे एक नवीन कविता, तुझ्यामुळे. तू भेटल्यापासून माझं लिहायचं तसं कमीच झालंय. तू भेटल्यापासून माझं लिहायचं तसं कमीच झालंय. सतत आत असणारं काहीतरी सलायचं जरा कमीच झालंय. तू भेटल्यापासून माझं लिहायचं जरा कमीच झालंय. सतत आत असणारं काहीतरी सलायचं जरा कमीच झालंय. रोज रोज होणारा त्रागा, चिडचिड आणि त्यासोबत येणारी निराशा. रोज रोज होणारा त्रागा, चिडचिड आणि त्यासोबत येणारी निराशा यांचंही येणं जाणं आता जरा कमीच झालंय. त्यामुळेच की काय आवेगात सुचणाऱ्या शब्दांचं बरसणं जरा कमीच झालंय. तू भेटल्यापासून माझं लिहायचं तसं जरा कमीच झालंय. आता उगाचच रोज नव्याने उठून अवसान आणायची गरज भासत नाही. आता उगाचच रोज नव्याने उठून अवसान आणायची गरज भासत नाही. चेहऱ्यावर खरंच हसू असतं, खोटं खोटं हसणं जरा कमीच झालंय. तुझ्यामुळे आत काहीतरी सलायचं ते जरा कमीच झालंय. लागायला लागलीये झोपही रात्रीची शांत. लागायला लागलीये झोपही रात्रीची शांत. पडू लागलीत स्वप्नही सुखाची अधूनमधून. पडू लागलीत स्वप्नही सुखाची अधूनमधून. रात्री अपरात्री मनात येणाऱ्या काळजांचं येणं जाणंही जरासं कमीच झालंय. तुझ्यामुळे सतत आत असणारं काहीतरी सलायचं जरा कमीच झालंय. चालेन माझी मी एकटी, चालेन माझी मी एकटी, मनातली वादळं मनातच कैद करून. चालेन माझी मी एकटी, मनातली वादळं मनातच कैद करून. असं वाटत असतानाच, असं वाटत असतानाच तुझा हात हातात आल्याने हृदयातल्या वावटळींचं उसळणंही जरा कमी झालंय. सतत आत असणारं काहीतरी सलायचं जरा कमीच झालंय.
कधी दूर कधी जवळ, कधी दूर कधी जवळ, कधी नजरेआड असूनही तुझ्यासोबत असण्याची आता खात्री झालीये। कधी दूर कधी जवळ, कधी नजरेआड असूनही तुझ्यासोबत असण्याची आता खात्री झालीये। म्हणूनच की काय माझ्या कवितेतले शब्द आता बदलायला लागलेत, म्हणूनच की काय माझ्या कवितेतले शब्द आता बदलायला लागलेत, त्यात तुझ्या शब्दांचं मिसळणं सुरू झालंय। सतत आत असणारं काहीतरी सलायचं जरा कमी झालंय, तू भेटल्यापासून माझं लिहायचं तसं जरा कमीच झालंय। आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख कमी करणारी आणि आनंद देणारी अशी एक व्यक्ती असतेच। आजची कविता तुम्हाला आवडली असेलच, नक्की शेअर करा तुमच्या अशा व्यक्तीसोबत। लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसह पुढच्या भागामध्ये। तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। मी तुमची हॅशटॅग S P D Snehal.